शिंदेंच्या शिवसेनेचे नेते उदय सामंत बोलतायत, आपण थेट पाहूयात.
त्याच्यामुळे माननीय एकनाथ शिंदेसाहेब, देवेंद्रजी, अजितदादा एकत्र बसून महायुतीच्या सरकारबाबत सकारात्मक लवकरात लवकर निर्णय घेतील. परंतु तुमच्या जे मनात आहे ते कोणाच्याही मनात नाही, ही देखील नोंद मला या ठिकाणी करायची आहे.
नाही नाही, उशीर का लागतोय हे आम्ही विचारतोय तुम्हाला.
पण एवढा वेळ का लागतोय मग? वेळ का लागतोय? बहुमत तर मिळालंय, मग वेळ का लागतोय सगळ्या गोष्टीसाठी?
रस्सीखेच सुरू आहे का?
मला असं वाटतं की 2 दिवसापूर्वी निकाल जाहीर झाले, 230 पेक्षा जास्त आमदारांचं मॅन्डेट आम्हाला मिळालेलं आहे. तिन्ही नेते मंडळी बसतील. शेवटी याला राजकीय 3 पक्ष एकत्र येऊन काम करतायत, मित्रपक्ष आमचे एकत्र येऊन काम करतायत. थोडा वेळ लागू शकतो, परंतु राष्ट्रपती राजवट काय आलेली नाही. काळजीवाहू मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेबांनाच कार्यवाही करण्याचे निर्देश राज्यपाल महोदयांनी दिलेले आहेत. त्याच्यामुळे मला असं वाटतं की आपण देखील सगळ्यांनी धीर धरावा, लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन होईल.
काही बी प्लॅन तयार आहे का?
कसला बी प्लॅन?
म्हणजे या सगळ्या गोष्टी चालल्यात, वेळ जातोय, कोण मुख्यमंत्री होणार?
बी प्लॅन नाही, सी प्लॅन नाही, एक नंबरचाच प्लॅन आहे आणि एक नंबरचं मॅन्डेट आम्हाला महायुतीला मिळालेलं आहे. महायुतीचं सरकार स्थापन होईल आणि माननीय एकनाथ शिंदे साहेब, देवेंद्रजी, अजितदादा एकत्र बसतील. त्याच्यामध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांचं, अमित शाह साहेबांचं मार्गदर्शन घेतील आणि लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन होईल.
किती प्रबळ दावा आहे तुमचा मुख्यमंत्री पदासाठी पुन्हा एकदा शिवसेनेचा? एकनाथ शिंदेना मुख्यमंत्री करण्यासाठी आग्रही आहेत सगळे.
आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मी शिवसेनेमध्ये काम करतो. शिवसेनेच्या प्रत्येक शिवसैनिकाची हीच इच्छा असू शकते की माननीय एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले पाहिजे. भाजपाच्या मंडळींनी देखील देवेंद्रजी मुख्यमंत्री व्हावेत यासाठी त्यांनी देखील बाईट दिलेले आहेत. अजितदादांचे देखील बॅनर लागलेले आहेत. मला असं वाटतं की याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा काही दोष नाही. ज्या पक्षामध्ये जे कार्यकर्ते काम करतात त्यांना आपलाच नेता मोठ्या पदावर बसावा ही प्रामाणिकपणाची इच्छा असते. परंतु काल स्वतः रात्री माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं ट्विट केलेलं आहे आणि ट्विटमध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की महायुती ही भक्कम आहे, कॉन्क्रीट आहे आणि महायुतीचं सरकार पुन्हा एकदा स्थापन झालेलं आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की 3 नेत्यांमध्ये अंडरस्टँडिंग आहे, 3 नेत्यांमध्ये अतिशय चांगला समन्वय आहे आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन होईल याची मला पूर्ण खात्री आहे.
सर, आपल्याला कोणता शब्द देण्यात आलेला होता का विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी?
पण दोन पावलं मागे कोण घ्यायला तयार होईल? दोन पावलं कुणाला तरी मागे घ्यायला लागतील या गोष्टी.
सर, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला कोणता शब्द देण्यात आला
मुख्यमंत्री पदासाठी दोन पावलं कोण मागे घेईल?
आता तुम्ही इतके इकडे जवळ आलेला आहात, हे तुम्हालाच जरा मागे घ्यावं लागेल 2 पावलं.
होता का? सर, विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी आपल्याला कोणता शब्द देण्यात आला होता? कारण की आज पेपरमध्ये बातम्या आहेत, काल देखील अशी चर्चा होती की बिहार पॅटर्न राबवला जाईल, कारण की शब्द देण्यात आलेला आहे.
ह्या सगळ्या बातम्या तुमच्याकडे जो अतिशय चांगला एक शब्दप्रयोग आहे, सूत्र, त्या सूत्रांच्याद्वारे आलेल्या बातम्या आहेत. असं कुठेही चर्चा, आता काल आम्ही 2 दिवस सगळे एकत्र होतो, कुठेही याची चर्चा झालेली नाही. सगळे आमदार हे महायुतीचे निवडून आलेले आहेत. सगळ्या आमदारांचं हेच म्हणणं आहे की आमच्या तिन्ही नेत्यांनी बसून लवकरात लवकर महायुतीचं सरकार स्थापन करण्यामध्ये पुढाकार घेऊन ते लवकरात लवकर स्थापन करावं. आणि परवा देखील जे आपण माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं भाषण दाखवलं त्याच्यामध्ये साहेबांनी देखील स्पष्ट सांगितलं की महायुतीला बाधा येईल असं कुणीही वक्तव्य कुठे करता कामा नये. याचा अर्थ महायुती ही अभेद्य आहे, अतिशय चांगल्या पद्धतीनं तिघांमध्ये समन्वय आहे. त्याच्यामुळं थोडंफार इकडे तिकडे कोणी बघितलं म्हणजे त्यांच्यामध्ये दुरावा आला, हे जे काय आहे हे फार चुकीचं आहे. आणि मला असं वाटतं की तिन्ही नेत्यांनी एकत्र बसून लवकरात लवकर निर्णय घेण्याच्या संदर्भातली रणनीती आखलेली आहे.
जागा वाटप करताना काय असं फॉर्म्युला ठरला होता की 122 भाजप लढणार, भाजप जास्त लढणार, त्यांचा मुख्यमंत्री होणार, असं काही ठरलं होतं का? किंवा तुम्ही कमी जागा लढले तुमचा मुख्यमंत्री, जागा वाटप होताना काही ठरलं होतं का?
ज्या जागांचं वाटप झालं, ज्या जागांची जबाबदारी माझ्यावर निवडून आणण्याची दिली होती, त्या जागा 15 पैकी 14 निवडून आलेल्या आहेत, एवढ्यापुरती मला माहिती आहे.
सर, संजय राऊत म्हणताय अडीच अडीच वर्ष पदाचा मुख्यमंत्री पदाचा जो फॉर्म्युला आहे ते जर मान्य केली असती तर ही वेळच भाजपावरती आली नसती आणि फक्त आणि फक्त उद्धव ठाकरेंना टार्गेट करण्यासाठी असं भाजपाच्या वतीने करण्यात आलं.
बाकीच्या जागांबद्दल काय?
असं कोण बोललं?
संजय राऊत.
नाही, मला असं वाटतं की महायुतीचं सरकार फार मोठ्या आमदारांना घेऊन आल्यानंतर सुद्धा एखादी व्यक्ती किती जिद्दीनं बोलू शकते याचं हे मूर्तिमंत उदाहरण आहे. आणि त्यांचं त्याच्यामध्ये कौतुक केलं पाहिजे की सगळं सुपडा साफ झाल्यानंतर सुद्धा आपण किती मजबूत आहोत हे दाखवण्याचा ते प्रयत्न करतायत. त्यांना अशाच 25 वर्ष आमच्या शुभेच्छा आहेत. फक्त एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की याच्यामध्ये भाजप shivsena हे करण्यापेक्षा shivsena ही किती ताकदीनं उभारी घेतलेली आहे, किती ताकदीनं मोठी झालेली आहे आणि माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली जो वंदनीय बाळासाहेबांचा विचार घेऊन, वारसा घेऊन आम्ही पुढे चाललो, त्याला महाराष्ट्रानं स्वीकारलेलं आहे, हे या निवडणुकीमध्ये निश्चित झालंय. आणि म्हणून मला असं वाटतं की या संदर्भामध्ये कोणी किती टीका टिप्पणी केली याचं उत्तर महाराष्ट्रातल्या मतदारांनी दिलेलं आहे.
ते म्हणतात की भाजपचाच मुख्यमंत्री होईल असा विश्वास व्यक्त करतात.
2 दिवसापूर्वी सांगत होते की युबीटीचा होईल म्हणून.
Thank you.
आता मला आपल्याला विनंती करायची आहे, तुम्ही हा पण खरा प्रश्न विचारला पाहिजे की आमचा मुख्यमंत्री कोण होणार ह्याच्यात जास्त लुडबुड करण्यापेक्षा तुमचा युबीटीचा मुख्यमंत्री होणार होता त्याचं काय झालं, त्याचं उत्तर द्या, हे तुम्ही विचारत नाही.